फ्रेंड्स, हाय, Annapurna Kitchenमध्ये आपलं मनापासून खूप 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 स्वागत आहे. आजची रेसिपी आहे मैद्याची पुरी. बघा कशी बनवायची, सामग्री बघूया. मी वाट्या मैदा घेतलेला आहे, त्यामध्ये थोडं सोडा घातलेला आहे, एक अर्धा चम्मच ओवा घातलेला आहे, चवीनुसार मीठ घातलेलं आहे. आता तूप घालत आहे. तुपाने खुसखुशीत पुरी बनते. बघा याप्रमाणे आपण तूप मिक्स करायचं. गरम करून तूप घातलेलं आहे. तेल पण घालू शकता, तूप पण घालू शकता. तुपात असं मळून घ्यायचं, पाण्यानं भिजवून घेऊया. असं मळून घ्यायचं, थोडं थोडं पाणी घालून. बघा मस्त डो बनलेला आहे. छान याला कव्हर करून ठेवूया. तोपर्यंत आपण कढाई गॅसवर ठेवूया. याला कव्हर करून ठेवलेलं आहे. त्यामध्ये तेल घालत आहे. तेल घातलेलं आहे, याला गरम होऊ द्यायचं. गरम तेल गरम होईपर्यंत आपण पुरी लाटून घेऊया. डो मस्त स्मूथ झालेला आहे. याला आपण पोळपाटाले तेल लावून घेत आहे. हाताला पण तेल घेत आहे लावून. त्या पुऱ्या निघाल्या पाहिजे असा डो घ्यायचा, असं लाटून घ्यायचं. लाटून झालेले आहे. त्यामध्ये तेल गरम झालेलं आहे. पुरी घातलेली आहे तेलामध्ये. याच्यावर असं मस्त तेल घालायचं, जी पुरी छान फुगून येते. झालेली आहे, काढून घ्यायची. दुसरी पुरी घातलेली आहे.
तेल वरती घातल्यावर पुरी ते छान फुगलेली आहे, कलर पण आलेला आहे. त्याचप्रमाणे सर्व पुऱ्या काढून घेऊया. हे बघा, डिश तयार झालेली आहे. ताकासोबत खाऊ शकतो, नाश्त्यासाठी पुरी चहासोबत पण खाऊ शकतो. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. धन्यवाद, thank you. माझा व्हिडिओ जरूर जरूर बघा.